सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील करगणी गावामध्ये दहावीत शिकणारी मुलगी, ती अभ्यासामध्ये हुशार होती. नेहमी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षासाठी तयारी करायची. शाळेमध्येही तिला चांगले मार्क मिळायचे. भारतीय आर्मीबद्दल तिला प्रचंड प्रेम. मोठं होऊन आर्मीमध्ये जायचं तिचं स्वप्न होतं. त्यासाठी ती रोज सकाळी पहाटे पाचला उठून व्यायामही करायची आणि रनिंगही करायची. पण याच मुलीने स्वतःला संपवल्यामुळे सांगली जिल्ह्याबरोबर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. त्या हुशार मुलीने स्वतःला संपवण्याचं कारणही तितकंच भयंकर होतं. नेमकं त्या दहावीतील मुलीबरोबर काय घडलं आणि अशी कोणती वेळ आली की तिला आपलं जीवन संपवावं लागलं, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. सर्व प्रकरण घडलं आहे सांगलीमधील आटपाडी तालुक्यातील करगणी या गावामध्ये. ज्या मुलीबरोबर ही घटना घडली ती मुलगी आईवडिलांसोबतच गावामध्ये राहत होती. गावामधीलच माध्यमिक शाळेमध्ये ती दहावीमध्ये शिकत होती. पण मागील काही दिवसापासून तिला शाळेमध्येही जाणं अवघड झालं होतं. ती जेव्हा शाळेत जायची किंवा शाळेमधून घरी यायची तेव्हा रस्त्यामध्ये काही मुलं तिला त्रास द्यायची. ही मुलं तिला चिडवायची, तिचा पाठलाग करायची, तिला नेहमी शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायची. तसेच घरच्या फोनवरती फोन करून वारंवार तिला त्रास दिला जायचा. त्या टवाळखोर मुलांमधीलच एक राजू विठ्ठल गेड या मुलाने दहावीच्या मुलीकडं शरीर सुखाची मागणी केली. पीडित मुलीला या गोष्टीचा राग आला होता आणि तिने स्पष्टपणे त्या मुलांना नकार दिला होता. मुलीने आपल्याला नकार दिलाय म्हणून राजू गेड या मुलाने त्या मुलीवरती जास्तच दबाव टाकायला सुरुवात केली. अशामध्ये शाळेतून एक दिवस घरी येत असताना राजू गेंड हा तरुण त्या दहावीत शिकणाऱ्या मुलीला जबरदस्तीने गावाच्या बाहेर असलेल्या एका पडक्या खोलीमध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी त्याने तिच्यावरती अत्याचार केले. या सर्व प्रकरणाचा त्यांनी व्हिडिओ शूटिंग देखील केलं. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यावेळेस त्या मुलीवरती अत्याचार झाले त्यावेळेस तिची लहान बहीण देखील तिथं उपस्थित होती. अशी सर्व माहिती काही माध्यमांमध्ये सांगण्यात आली होती. यानंतर हे प्रकरण इथंच थांबलं नाही. राजू गेंड हा तरुण त्या पीडित तरुणीला धमकी देत होता, जर यापुढे तू माझ्याबरोबर शारीरिक संबंध ठेवले नाही तर तुझा काढलेला व्हिडिओ आम्ही viral करू. राजू गेंड या तरुणाने त्या मुलीला धमकी दिली होती, तू माझ्या मित्रांबरोबर शारीरिक संबंध ठेवायचे, असा दबाव त्याने टाकला होता. मुलांकडून होणारा छळ, मिळणाऱ्या धमक्या हे सर्व त्या पीडित मुलीला सहन करणं अशक्य झालं होतं. शेवटी सहा जुलैला या पीडित मुलीने आपल्याबरोबर काय घडलं याची सर्व माहिती घरातील लोकांना सांगितली. आपल्या मुलीसोबत इतका भयंकर प्रकार घडला हे ऐकून तिच्या घरच्यांना देखील धक्का बसला. पण सहा जुलैला रात्री मुलीने ही गोष्ट आपल्या आईवडिलांना सांगितली होती. रात्र असल्यामुळे आईवडील पोलीस स्टेशनला जाऊ शकत नव्हते, त्यामुळे त्यांनी दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार द्यायचं ठरवलं होतं. पण दुसऱ्या दिवशी ती पीडित मुलगी या जगातच नव्हती, तिचा मृतदेह सापडला होता. जर आई-वडिलांनी दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायचं ठरवलं होतं तर आदल्या दिवशी नेमकं असं काय घडलं, त्या पीडित मुलीने एवढं टोकाचं पाऊल उचललं? याबाबत मुलीच्या नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी काही माहिती दिली आहे. त्याशिवाय त्या पीडित मुलीला जे तरुण त्रास देत होते त्यांच्याबद्दल आणि पोलिसांबद्दल काही तक्रार देखील करण्यात आल्यात. मुलीच्या काकांनी दिलेल्या माहितीनुसार सहा जुलैच्या रात्री मुलीने तिच्या आईवडिलांना तिच्याबरोबर काय घडलं याची सर्व माहिती सांगितली होती. नंतर वडिलांनी मुलीला सांगितलं होतं, आपण सकाळ झाली की पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला जाऊ. पण त्या रात्री त्या टवाळखोर मुलांनी पुन्हा त्या मुलीला फोन करून त्रास दिला होता आणि त्या त्रासामुळेच मुलीने रात्रीमधून आपलं जीवन संपवलं असं तिच्या काकाने सांगितलं होतं. मुलीचा मृतदेह पाहून तिच्या नातेवाईकांनी आटपाडी पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसांना बोलावून घेतलं. पोलिसांनी त्या पीडित मुलीचा मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवून दिला. त्यावेळेस मुलीने स्वतःला संपवलं अशी पोलिसांनी तक्रार नोंद करून घेतली होती. त्याच वेळेस आदल्या रात्री मुलीने आईवडिलांना ज्या चार मुलांची नावं सांगितली होती, चार नावं मुलीच्या आईवडिलांनी पोलिसांना सांगितली आणि त्यांच्याविरुद्ध तक्रार नोंद करायला सांगितलं. विशेष म्हणजे पोलिसांनी तक्रार तर नोंद करून घेतली, परंतु राजकीय दबावामुळे कोणतीही कारवाई केली नाही. शेवटी गावकऱ्यांनी आंदोलन केलं तेव्हा पोलिसांनी त्या मुलीला जीवन संपवण्यासाठी कारणीभूत असलेल्या चार मुलांविरुद्ध कारवाई करायला सुरुवात केली. त्यामध्ये राजू विठ्ठल गेंड, रामदास गायकवाड, रोहित सर्जेराव आणि नाना काळे यांच्याविरुद्ध अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल झाला. त्या चार मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्या चार मुलांबद्दल गावकऱ्यांनी एक वेगळीच माहिती सांगितली. मुख्य आरोपी राजू गेंड याची गावामध्येच एक बेकरी आहे. त्याच बेकरीमध्ये दहा ते पंधरा टवाळखोर पोरांचा ग्रुप बसतो. हीच मुलं कॉलेज आणि शाळेमध्ये जात असल्या मुलींना कधी कॅडबरी देतात तर कधी काही पदार्थ देऊन त्यांच्या संग गोड बोलून त्यांचा नंबर काढण्याचा प्रयत्न करतात. बेकरीच्या वरती एक खोली आहे आणि त्याच खोलीमध्ये एखाद्या मुलीला गोड बोलून फसवून तिच्यावरती अत्याचार केला जातो. त्या मुलींवरती अत्याचार झाले ते सर्व शेतकरी आणि गरीब कुटुंबातील आहे. त्यामुळे कोणत्याही मुलीने त्यांच्या विरोधामध्ये तक्रार दिली नाही. त्यामुळे या आरोपींची हिंमत वाढत गेली आणि मुलींवरती असे अत्याचार होत गेले. ती सर्व माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. तसेच मुख्य आरोपी राजू गेंड याच्याकडे दोन मोबाईल आहेत. त्या मोबाईलमध्ये एकूण अठ्ठावीस मुलींचे व्हिडिओ आहेत. सर्व प्रकरण घडल्यानंतर पोलिसांनी त्या बेकरीमधील सी सी टी व्ही पाहिले नाहीत आणि त्या बेकरीमध्ये तपासणीही केली नाही. गावामधील या टपोरी मुलांमुळं एका मुलीने आपलं जीवन संपवलं. पण ही घटना फक्त एकाच मुलीबरोबर घडलेली नाही. आता या तक्रारीनंतर किती मुली समोर येतात हे पाहण्यासारखं आहे. कदाचित समाजामध्ये आपलं नाव खराब होईल या भीतीने कोणीही तक्रार द्यायला येणार नाही. आणि अशा मुलांवरती कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून गावामधील टपोरी मुलं असं पुन्हा कृत्य करणार नाही.